मोहबारीत कार्तिक स्वामी यात्रा उत्सव आणि भव्य कुस्ती दंगल उत्साहात पार. कळवण तालुक्यातील मोहबारी या सह्याद्रीच्या कुशीत वसलेल्या गावात नेहमीप्रमाणे यंदाही कार्तिक पौर्णिमेनिमित्त मंगळवार दिनांक 4 नोव्हेंबर 2025 रोजी श्री कार्तिक स्वामी यात्रा उत्सव अत्यंत भक्तिभावाने आणि जल्लोषात पार पडला. पंचक्रोशीतील भाविकांनी मोठ्या संख्येने हजेरी लावून श्री कार्तिक स्वामींच्या दर्शनाचा लाभ घेतला. या यात्रेचे खास वैशिष्ट्य म्हणजे सह्याद्रीच्या उंच कड्यावर वसलेले श्री कार्तिक स्वामी मंदिर, जे कळवण तालुक्यातील एकमेव असे अनोखे देवस्थान आहे. मंदिराजवळ असलेले स्वच्छ आणि थंड पाण्याचे कुंड वर्षभर भरलेले असते. परिसर हिरवाईने नटलेला असून डोंगराच्या पायथ्याशी असलेले श्री शिवलिंग तीर्थक्षेत्र व बेलाचे पवित्र झाड हे भाविकांचे प्रमुख आकर्षण ठरते. यात्रेचे विशेष आकर्षण ठरलेली भव्य कुस्ती दंगल यावेळी प्रेक्षकांनी अक्षरशः डोळे भरून पाहिली. तुफानी आणि उत्कृष्ट कुस्तीचे जबरदस्त सामने रंगले. कुस्तीप्रेमींच्या उपस्थितीत झालेल्या या दंगलीत प्रथम क्रमांक किरण पवार लखमापूर यांनी तर द्वितीय क्रमांक भुरा भरला देवळाली कॅम्प यांनी पटकावला. संपूर्ण कुस्ती स्पर्धा उत्साहात आणि शिस्तीत पार पडली. यात्रेदरम्यान कुठल्याही प्रकारचा अनुचित प्रकार घडू नये यासाठी पोलीस प्रशासनाने चोख बंदोबस्त ठेवला होता. अभोणा पोलीस स्टेशनचे PSI Baban Patole, हवालदार गायकवाड दादा, तुंगार दादा, वाघेरे दादा यांच्यासह इतर पोलीस कर्मचारी उपस्थित राहून त्यांनी जबाबदारीने काम पाहिले. ग्रामस्थ, तरुण मंडळे आणि आयोजक समितीच्या उत्तम सहकार्यामुळे यात्रा अत्यंत सुरळीत पार पडली. यावेळी माजी पोलीस पाटील अर्जुन भोये, तुकाराम गावित, शाहू चव्हाण, सुनील भोये, रघुनाथ भोये, लक्ष्मण पवार, उत्तम भोये, संजय भोये, आत्माराम भोये, काशीनाथ गायकवाड, पंडित भोये, सुखदेव ठाकरे, सुरेश भोये, कांतीलाल भोये, सुभाष भोये, विजय चव्हाण, विठ्ठल अहिरे, अर्जुन ठाकरे, बाळू माळी, सोमनाथ बर्डे, रवींद्र बर्डे यांच्यासह गावातील तरुण वर्ग आणि ग्रामस्थ मोठ्या संख्येने सहभागी झाले. गावकऱ्यांच्या एकत्रित प्रयत्नांमुळे आणि पोलीस प्रशासनाच्या दक्षतेमुळे यात्रा उत्सव कोणत्याही गालबोटाशिवाय यशस्वीरित्या पार पडला. भाविकांनी श्रद्धा आणि उत्साहाने भरलेला हा उत्सव अनुभवला. UTV न्यूजसाठी शाहू चव्हाण, मोहबारी, कळवण.